समर्थ गुरु रामदास जी छत्रपति शिवाजी महाराज को यहीं से पैदा करते हैं और छत्रपति शिवाजी महाराज पूरे भारत के अंदर उन्होंने जिस तेज को लहराया था, उस कालखंड में सोचिए, औरंगजेब की सत्ता को चुनौती देते हुए औरंगजेब को उन्होंने तड़पने और मरने के लिए ऐसा छोड़ दिया कि आज तक कोई पूछ नहीं रहा है।
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं हे विधान तुम्ही ऐकलं. योगी आदित्यनाथ यांनी आळंदीत सुरू असलेल्या गीता भक्ती अमृत महोत्सवाला हजेरी लावली होती. यावेळी भाषण करताना समर्थ रामदास स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं असं विधान योगींनी केलंय. योगींच्या या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा नवा वाद निर्माण झालाय. योगी आदित्यनाथ यांच्या या वक्तव्यानंतर शरद पवारांनी उत्तर दिलंय. आमच्या दृष्टीने राजमाता जिजाबाई याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शक होत्या असं पवार म्हणाले. त्याचबरोबर रोहित पवारांनी देखील ट्विट करत योगींच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. रोहित पवार त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, महाराष्ट्रातील संत आणि थोर व्यक्ती यांच्याबाबत आजवर केवळ भाजपच्याच नेत्यांनी अनेकदा वादग्रस्त आणि आक्षेपार्ह वक्तव्य केली आहेत. याच यादीत आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भर पडली आहे. रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं अशा या आशयाचं धादांत खोटं विधान त्यांनी केलंय. माझी या भाजपवाल्यांना विनंती आहे, एक तर महाराष्ट्रातील संत आणि थोर व्यक्तींचा इतिहास आधी समजून घ्या आणि नंतरच बोला. आणि इतिहास माहीत असूनही जाणीवपूर्वक खोटं बोलत असाल तर हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. याचबरोबर रोहित पवार यांनी अजित पवार गटाला देखील याबाबत विचारणा केली आहे. योगींच्या या वक्तव्यावर अजित पवार गट काय भूमिका घेणार असा प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केला होता. या सगळ्या वादानंतर अजित पवार गटाचे प्रवक्ते amol mitkari यांनी योगींना उत्तर दिलंय. त्याचबरोबर योगींनी आधी महाराष्ट्राचा इतिहास माहिती करून घ्यावा असं देखील मिटकरी म्हणालेत. टीव्ही नाईन वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मिटकरी म्हणाले, योगी आदित्यनाथ यांचे विधान अत्यंत चुकीचं आहे. इतिहासाचा अभ्यासक म्हणून मी हे कधीही स्वीकारू शकत नाही. राजमाता जिजाऊ याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शक गुरु होत्या. योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे असल्यामुळे त्यांचा महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभ्यास नसेल, त्यांनी तो करावा. आता या वादावर भाजपचे नेते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.